आत्ताची माणसं गरजांच्या मागे इतकी धावतायत की आपला माणूस जर सगळ्या गरजा पूर्ण करू शकला नाही तर समोरचा धोकेबाजीवर उतरतो, अनैतिक नात्यातही जातो. का? तर हाऊसमौज होते, फुकट भागतं सगळं. समोरच्यासोबत राहिलं, त्याच्याशी शारीरिक नातं ठेवलं, शरीर सुखही आणि घरातील गरजाही भागतात. त्याच्याकडं पैसा आणि तुमच्याकडं शरीर नसतं, तर तुमचं नातं असतं का? एकदा विचार करा, आपलं नातं नेमकं कोणत्या गोष्टीवर उभं आहे? तो त्याच्या बायकोला, तू तुझ्या नवऱ्याला धोका देत आहात असं वाटलं तर समजा लाज जिवंत आहे, नाहीतर जे चालू आहे ते चालू द्या. अचानक होणाऱ्या प्रत्येक बदलामागं काहीतरी खोल कारण असतं. आपल्यापासून दूर होऊन एखाद्याला सुख मिळणार असेल तर त्याला हसत हसत वाट मोकळी करून द्या.